महाराज की जय. आरक्षण आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
आरक्षण आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
असे कसे देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
असे कसे देत नाही, वसंतराव.
घेतल्याशिवाय राहत नाही. आहे का नाही रे?
काहीच नाही आहे, किलोपेक्षा कमी आहे.
आजच्या मोर्चाचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की संपूर्ण Maharashtra मध्ये गोर बंजारा बहुल जिल्हा म्हणून यवतमाळ जिल्हा ओळखला जातो आणि यवतमाळ हा जास्तीत जास्त लोकसंख्या गोरमाटी असलेला लोकसंख्या जिल्हा आहे आणि जिल्ह्यातील हा जिल्हास्तरीय आणि सगळ्यात मोठा मेळावा आहे आणि या मेळाव्यामध्ये, या आंदोलनामध्ये 1 लाखापेक्षा जास्त लोक इथे येणार आहेत आणि म्हणून सरकारला आमची मागणी आहे की त्वरित आमची ST आरक्षणाची जी मागणी आहे त्यांनी त्वरित मान्य करावी, कारण आम्ही ही आमची संविधानिक मागणी आहे. आम्ही कोणाच्या भावना दुखवणार नाहीत, पण आमच्याही कोणी भावना दुखवू नयेत, कारण संपूर्ण Maharashtra मध्ये गोर बंजारा समाजाच्या मतदानावरती किमान 60 ते 62 आमदार त्या ठिकाणी निवडून येतात आणि 8 ते 10 खासदार निवडून येतात. आम्ही यांना आमदार बनवू शकतो, खासदार बनवू शकतो, तर यांनी लक्षात ठेवलं पाहिजे यांना आमदार आणि खासदारापासून आम्ही खालीसुद्धा ओढू शकतो. आणि म्हणून येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीचे जे Election आहेत त्यामध्ये या सरकारला गंभीर परिणाम भोगावे लागतील जर त्यांनी आमचं ST आरक्षणाची मागणी पूर्ण नाही केली तर. ही आमची त्यांना विनंती आहे की त्यांनी त्वरित आमची मागणी पूर्ण करावी.